सत्याला कळणार का मंजूच्या मनातल्या भावना? मंजू सांगू शकेल का सत्याला तिच्या मनातलं प्रेम? constable manju मालिकेची कहाणी एक्साइटिंग वळणावर येऊन उभी आहे. मालिकेमध्ये खूपच ट्विस्ट आणि टर्न्स बघायला मिळत आहेत. तर हे तरी कळलंय की सत्याला मंजूच्या प्रेमाचे याड लागलंय, पण हे याड अजून त्याने मंजू समोर व्यक्त केलं नाही आणि अशातच आता त्याला त्याची मित्रमंडळी आणि बलमा मदत करताना दिसतोय. येणाऱ्या एपिसोडचा नवीन धमाकेदार प्रोमो समोर आलेला आहे, ज्यामध्ये आपण बघू शकतो की बलमा आणि गँग असं प्लॅन करते की एक जण त्यांच्यातलं मंजूसारखा वेश करून बसतो आणि सत्या तिथे येऊन पोहोचतो. सत्या मंजू समजून त्याच्याशी बोलतच असतो, पण त्याला नंतर कळतं की हे बलमा आणि त्याच्या गँगचा प्लॅन आहे म्हणून. त्यानंतर पुढे बघायला मिळतंय की यानंतर बलमा सत्याला वॉर्निंग देतोय आणि त्याला म्हणतोय की आमच्या समोर आता तू जे काही बोलला ते सगळं जाऊन तू मंजू वहिनींना सांगायचं म्हणून आणि त्यांच्याकडून रिलेशनशिप, लवशिप जे काही आहे ते मागायचं आणि सोबतच त्यांना आवडणाऱ्या सगळ्या गोष्टी घेऊन जा आणि जर त्या गोष्टी त्यांना आवडल्या तर समजायचं की त्यांच्या सुद्धा मनात काहीतरी आहे. आणि आता बलमाच्या या गोष्टीचा सत्या विचार करतोय. बघणं फार महत्त्वाचं असणार आहे की या सगळ्यानंतर सत्या फायनली मंजू समोर त्याचं प्रेम व्यक्त करू शकेल का आणि सोबतच त्याला मंजूच्याही मनातल्या भावना कळतील का. तर तुम्ही किती एक्सायटेड आणि इंटरेस्टेड आहात येणाऱ्या एपिसोडसाठी आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा आणि अशाच टेलिव्हिजन अपडेटसाठी Telly Gappaला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार.